आणि त्यांनी माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. बाकीचे सगळे आले, काळाच्या पडद्याआडती गेली. जीवनाचं हे खरं सत्य की ज्या दिवशी जन्माला येतो त्या दिवशी आपल्या पाठीवर आपला मृत्यू बसून आलेला असतो आणि कधीतरी तुम्हाला हितला प्रवास संपून जायचं असतं. आपण इथं पाहुणे म्हणून आलोय, बराच वाद असतो या पाहुणपणात. आता आपण खेळतोच आहे. बंधूंनो, या ठिकाणी मला सांगायचे, नारायण आबांनी त्यांच्या प्रास्ताविकात सांगितलं, विकास ही न थांबणारी प्रक्रिया आहे. हा करमाळा तालुका स्वातंत्र्य काळापासून पूर्वी एक दुष्काळी तालुका होता आणि मला वाटतं करमाळाच नाही, पूर्ण सोलापूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा होता. आणि त्या काळामध्ये आपल्या करमाळ्यामध्ये एक जुनी म्हण होती, करमाळा आणि पाण्या वाचून तरमाळा. म्हणून करमाळ्या तालुक्यात बाहेरच्या तालुक्यातली लोक मुली कधी देत नव्हती. का तर म्हणायची या गावात पाणी नाही, पोरी पोरीला पाणी भरायला लांब जावं लागेल. मग करमाळ्यातल्या शहरामध्ये बरीचशी तिथल्या तिथं सुईरपण व्हायची आणि त्या सुईरपणातनच असंच तुम्हाला सांगतो, सावध सुद्धा आमची सोयरी झाली. असे बरेचसे झाले, पण मी जवळ येत म्हणून नाव घेतलं. आणि महाद्वा जगतापांची दोन चिरंजीव, पांडुरंग जगताप, नामदेवराव जगताप. आमच्या आजोबा आजो आजी पंढरपूरची वारी करायची आणि त्यांनी पांडुरंगाला नवस केलता, मुलगा झाला तर नाव पांडुरंग ठेवील, दुसराही झाला त्यांचं नामदेव ठेवील. आणि हे दोन झाले. पांडुरंगाचा आशीर्वाद. शिक्षण कमी होतं, कारण शिक्षणाची सोयच नव्हती तालुक्यामध्ये. जुना काळ आहे, ह्याला मी साक्षी नाही किंवा बघितलं नाही, पण निश्चित ऐकले आणि म्हणून तुमच्या पुढे मी मांडतो. मी घरी लहान असताना हे ऐकायचो.
एकोणीसशे बावन्न त्रेपन्न त्या काळामध्ये आमदारांना आमदार नाही, लोकल बोर्डाचे मेंबर म्हटलं जायचं. आणि त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फक्त त्रेपन्न आमदार होते आणि विधान भवन सोला पुण्याला कमिशनर ऑफिस आहे तिथं होतं आणि आजही तिथं बोर्ड आहे विधान भवन, जुने विधान भवन. मुंबईला नव्हतं, पुण्यात होतं. आणि त्यावेळेसचे मला वाटतं मुख्यमंत्री बाळासाहेब खैर होते. त्यावेळेस नामदेवराव जगताप आमदार होते. बावन्न ते सत्तावन्न, सत्तावन्न ते तुम्हाला सांगतो बासष्ट, आणि बासष्टला अण्णासाहेब जगताप दोन भावात लढत झाली आणि बासष्टला अण्णासाहेब जगताप आमदार झाले. आणि पुन्हा अशाच राखीव अमकं तमकं होत असताना माझ्या मला धरून सात वेळा जगतापांच्या घरात आमदारकी आली आणि चार वेळा जगतापांनी ज्यांना उभा केलं ते आमदार झाले. त्या सुशीलकुमार शिंदे सुद्धा. कैलासवासी नामदेवराव जगतापांनी उजनी आणली, हे जग जाहीर आहे. आज त्या उजनीवरती सोलापूर जिल्हा पाणी पितोय, बार्शीसारखं मोठं शहर पाणी पितंय, करमाळ्यासारखं पितंय, बारामती पिते, शिनार मास पितोय, शेकडो लाखो एकर जमीन बागायत होती. अख्खा पंढरपूर तालुका ग्रीन झोन मध्ये बागायत झाला. अनेक गोष्टी झाल्या. आणि आज आमच्या उजनीवरनं शेवटचं पाणी बीड जिल्ह्यात सुद्धा चाललंय. सहा हजार कोटी रुपयाची पाणी योजना स्कीम मला वाटतं रामवाडीवरनं चालली. तिला मला वाटतं मध्ये आष्टी बीड असं त्या मला वाटतं स्कीमचं नाव आहे. पहिलं पाण्याची सुरुवात कैलासवासी नामदेवराव जगतापांनी मांगी धरणावर, मांगी टँकवरनं केली. एकोणीसशे बावन्न साली देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आले आणि त्या ठिकाणी त्यांनी केले. आमच्या घरी बऱ्याच दिवस आपण ज्याला जोक म्हणतो ना, अशी चेष्टा, त्यावेळेस आमचे लहान बंधू असे ज्यावेळेस मांगी तलाव अडवल्या गेला, भरला, मला वाटतो तो सत्तावन्नचा का काय काळ होता. माझे घरच्या म्हणजे मी माझा जन्म नव्हता, आईने सांगितलं होतं, दुष्काळी भाग असायचा, आंघोळ करायची तर पाटीत बसून करायची, का तर आंघोळ झाल्यानंतर पाटीतलं पाणी सांडपाणी म्हणून वापरायला यावं, बाथरूमला संडासला, इतकी पाण्याची टंचाई, नारळाच्या नरुटीने पाणी खरडायचं. मग मांगी टँक भरला, चव्हाण साहेब आले, उद्घाटन होतं मांगी टँकचं, की ज्या मांगी टँकवरती त्या पाण्यावरती दहा हजार हेक्टर म्हणजे पंचवीस हजार एकर शेती भिजती. मांगी, कोत्र, खाली तुम्हाला सांगतो बोरगाव, निलज, खांबेवाडी असं करंज, मिरगाव, अर्जुननगर पर्यंत पाणी गेलं. त्यावेळेस आमचे दोन धाकटे भाऊ, आई वडील त्या उद्घाटनाला गेले होते. दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं फक्त तांब्यात फुलपात्रात परातीत पाणी बघितलं होतं. आणि आमच्या दोन भावंडांनी मांगी तलावातलं पाणी बघितल्या बघितल्या ते मोठ्याने ओरडले, आई आई एवढं पाणी कुणी सांडलं? त्यांना वाटलं इतकं ते लहान होते ते आमच्या घरामध्ये त्यावेळेचा तो जोक आलीच चालायचा. मागे नंतर तुम्हाला सांगतो बरेच असे लहान मोठे प्रकल्प या तालुक्यात त्यांनी केले. उजनी धरण केलं. माझ्या काळामध्ये सुरुवात भूमिपूजन ते लोकार्पण सोहळा माझ्या काळामध्ये मी कोळगावचा केला, की जे पोटेगावला व्हायचं होतं ते मी कोळगावला आणलं. जे पारगावला होणार होतं दौंड तालुक्यात ते कैलासवासी नामदेवराव जगतापांनी उजनीला आणलं. खूप मोठा इतिहास आहे, वेळ नाही म्हणून मी तुम्हाला सांगतो. बरेच जण म्हणतात की एकोणीसला भाऊनी पाठिंबा दिला, संजय शिंदे आमदार झाले. अलीकडलंच लक्षात ठेवायचं, पलीकडलं नाही ठेवायचं. एकोणीच्या आधी आबा कुणी आणला होता त्याला? त्यांनीच आणला होता. तेच सांगोल्याचं आणि माढ्याचं. आणि ती आली आणि ह्या बागलाची युती आबाची करून दिली आजनाथ कारखान्यात. मग कुस्त्याच्या आखाड्याला, फडाला, आमक्याला तमक्याला ह्याने आणलं, ह्याने पाहुणा आणला, मी घेऊन ठेवला, राहू दे.
असू द्या, आमच्यात मतभेद झाले, सगळ्या झाले, पण लबाडीला सुद्धा माप असतं. तीन हजार कोटी रुपयाचा विकास झाला, किती लबाड्या. आता तुम्हाला सांगतो, एक राजुरीची क्लिप आली बघा, त्या हाताने रस्ता काल केला ना आज लोक उकारतात. त्या भोश्याला मला वाटतं भोस हा हा हिवरवाडी वडगाव वकील साहेब सांगते ते बरोबर. तो रस्ता सकाळी झाला, संध्याकाळी संपला. शेतकऱ्याच्या कोंबड्या सकाळी सोडल्या, कोंबड्या रस्त्यावर आल्या, त्यांनी असं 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 केलं की खडी बाजूला डांबर बाजूला, कोंबड्याने रस्ता उकारला. ह्या तालुक्यामध्ये मी जबाबदारीने सांगतो, संजय शिंदेने साडेतीनशे कोटी रुपयाची जी कामं दाखवली आहेत ती सगळी कामं कागदावर झाली, बिलं उचलली, सगळं जिकडच्या तिकडं झालं, एक चिमूटभर खडी सुद्धा पडली नाही. डेप्युटी इंजिनियर माढ्याचा उवाळे, तहसीलदार माढ्याचीच, काय सगळे अधिकारी पोलिसासकट सगळे माढ्याचे आणले. शिव सगळे अधिकारी. मला तुम्ही सांगा, तुमचा एक तरी माणसाला बिन पैशाचा न्याय ह्या करमाळा तालुक्यात अधिकाऱ्याकडनं मिळतोय का? दुकानदारी उघडली अधिकारी. आठवड्यातनं फक्त तुम्हाला सांगतो, ठेकेदाराचा हप्ता गोळा करण्यासाठी आमदारनी यायचं आणि अधिकाऱ्याचा ठेका गोळा करण्यासाठी महिन्यातनं एकदा त्यांच्या मेवण्याने कोळेकर डॉक्टरकडे यायचं, त्यांनी गोळा करून ठेवायचा आणि ह्याने येऊन घेऊन जायचं. ते आम्हाला कळलं. लबाड माणूस, ज्या माणूस आठवड्यातनं करमाळ्याला एकदा येत होता, आज तो माणूस सांगतो रात्र दिवस तुम्हाला सांगतो भाड्याच्या तत्वावर, भाडे तत्वावर घेतलेली पुढारी बरोबर घेऊन फिरतो. मग ह्याला मत द्यायचं. रायगावची ग्रामपंचायत झाली, ग्रामपंचायतीचा निकाल लागला. मी जे मगाशी म्हटलं की जागा नवी, माणसंही नवी दिसायला. आमचा जुना गडी आज इथं दिसना, आमचा दादा जाधव जुना सहकारी आमचा, माझ्या लहान धाकट्या भावासारखा आहे. दादाच्या आयुष्यामध्ये राजकीय असो, सामाजिक असो, कुठल्याही अडचणीला जयवंतराव त्याच्या पाठीशी उभारलाय. आजही मला त्याचं दुःख नाहीये, तो गेला हरकत नाही. दुःख एका गोष्टीचं आहे की द्राक्षाचा येल लिंबाच्या झाडावर गेला. दादाने सांगायचं ना आम्ही ऐकायचं. जल जीवन असू द्या, अनेक गोष्टी असू द्या. जलजीवन धारा योजना तुम्हाला सांगतो, परवा मी काम केलं, झाली पूर्ण, काम बंद पडलं. शेळके वस्तीला आता जाणारा रस्ता कुठल्या दर्जाचा आहे, कशाला आबाला आमची उदाहरणं देतो, ह्यांच्याच डोंगराजवळ आहे की हा, त्या रस्त्याची अवस्था काय, ह्याही गोष्टी तुम्ही बघा. मी दादाला म्हणते ना, का गावात होत असतं, राजकारण आहे, ग्रामपंचायत आहे. आम्ही एवढं चांगलं काम करून सुद्धा काही लोक आम्हाला कटाळली. लोकांना नवं नवं घ्यावं असं वाटतं. आणि हे काय कामाच्या, पुढाऱ्याच्या, वस्तूच्या बाबतीत नाही. बायको सुद्धा जुनी झाल्यावर लय जणांना वाटतं बदलावं, त्याच्या आईला नवीच असावं. अहो लय घोड्याची माणसं आहेत आपण, मग आमचं तुमचं काय घेऊन बसला. तसं म्हणलं दादा त्यांना बदलू वाटलं बदलू दे की परत तुझ्या आठवण येईल. नको निर्णय वेगळा घेऊ. मी कधी माझ्या आयुष्यात ग्रामपंचायती सोसायटीत भाग घेतला नाही. या कस काय गाड्याने घेतला कुणाला माहिती. आणि घेतला तर घेतला, ह्याला आधी फोन केला, मग तर त्यांनी सगळीकडे डोंबच उसळला. आमचा गडी रुसला. ते तर म्हणलं आता आमचा शंभूदादा एकदा दोनदा आला असेल, त्याची जाधव सरांची मैत्री, बर जाधव सरांची शिफारस दादा तूच केली.
मला वाटतं इथले आणि काही दोन तीन शिक्षक आहेत, त्यांची शिफारस त्यांनीच केली. दादांनी सांगेल तीच लोक आम्ही घेतली. मी त्याच्या मर्जीच्या विरोधात गेलो नाही. बरं, त्याची निवड चुकीची, त्याला मी काय करू की जी लोक आज त्याच्याबरोबर नाहीत, ह्यात माझा दोष नाही. बर, माझी निवड जरा मी योग्य ठेवली आणि जी चुकीची ती सोडली तर दादा तिकडे गेला. काय नाही, विलास असो दादा असो, विलासराव सुद्धा ज्या रंगा तात्याने मला विलासपेक्षा माझ्यावर जास्त प्रेम केले, मी बी रंगा तात्याला वरती वडिलापेक्षा जास्त प्रेम केले. आणि मी जेवढ्यांची मगा नावं घेतली ते माझे धर्माचे बापच होते. जन्मदाता बाप जरी दुसरा होता तर माझं जीवन घडवणारे हे सगळे धर्माचे बाप होते. मग त्यात दसरू सोलंकरांना असलं तरी चालत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, एक दिवशी डिगा बागल फुटला मायापासून, भागवत आप्पा त्याच्याबरोबर गेला. बरं का, देवा देवा कुठे? हा, त्यांचा पुतण्या फुटला. ग्रामपंचायत का काय जिंकली, कचेरीपासून मिरवणूक निघाली, गुलाल टाकत हालिगे वाजवत मार्केट कमिटीकडे त्यांना आणायची होती, माझ्या विरोधात दिली तेवढं. आणि आमचे दसरा अण्णा तुम्हाला सांगतो, पोपट कटाऱ्याच्या दुकानामध्ये बसले होते, म्हणजे आताच्या विकास दुकानात, जुन्या पत्र्याच्या. काय वाचते म्हणून त्यांनी बघितलं, त्यांना भागवत आप्पा गुलाला भीत भरलेलं दिसलं की नवा साजरा फिदरा पाटका बांधलेल्या आमचं दसरा अण्णा सडकोर आलं. त्यांना वाटलं आयला भाऊनी कुठले इलेक्शन जिंकले माहितीच नाही की फुटलेली. कोळ म्हातारा आमचं गेला, आपाच्या हातात हात दिला, आपाने त्याला मिठी मारली. तो माझा सांगतो सावध गल्ली पुतवरती उड्या मारीत आलं. आपा म्हणला कशाचे इलेक्शन आहे? ते म्हणले कळलं नाही का तुला? नाही. आर भाऊने बी म्हणला ग्रामपंचायतीला मागित पॅनल उभा केला आमचा पॅनल होता म्हणला, आता भाऊच्या विरोधात आहे म्हणला दसरा आपण मिळून काम करायचं. हे तुझ्या आईला. आणि त्या काळात अंगावरती गुलाल पडला म्हणून परमेश्वराला स्मरून सांगतो, लावाडा मी कधीच आयुष्यात बोलू नाही. आमच्या दसरा अण्णाने टारा टारा शर्टाचा रस्त्यावर फाडून फेकून दिला, विरोधकाचा गुलाल होता. आता तसल्या अवलादी राहिले तर त्यांनी शर्ट फाडला, इकडं क्वार्टर तुली की म्हणतो तुमच्याच पार्टीचा.
त्याला असावं लागतं जातीचं. अशी माणसं मला घडवायला होती, अशी माणसं रांगडी होती. पण विचार तुम्हाला सांगतो एखाद्या शिळसारखे, एखाद्या चिऱ्यासारखे होते, असे ठिसूळ ढिसूळ नव्हते. आणि त्यात जयवंतराव घडलाय, लेच्या पेच्यात नाही. म्हणून मी कुणाला भेट नाही, मी वाईट कामाला भेटतो, चुकीच्या कामाला भेटतो, चांगल्या कामाला अजिबात भेट नाही, कुणी असू द्या. अशा माणसात आम्ही घडले. आणि मला खात्री की आमच्या दादाला निश्चित परमेश्वर चांगली बुद्धी देईल आणि तो उद्या परवा तेरवा कवा का होईना चांगला निर्णय घेईल. सगळ्यांनी त्यालाही तो आमचाच आहे, दुसऱ्याचा नाहीये. सुबह का भूला शाम को घर लौट आए तो उसको भूला नहीं कहते. असं काय असतंय, चुका कोणाकडून होत नाही. लेकरू मांडीवर कापलं म्हणून काय मांडी कापायची का? हा, त्यालाही कळत. काही लोकांनी नेलं असेल भडकून, जाऊ दे, गेले असतील तर. आमचं लक्ष्मण तात्या आहेत फुंदे, त्यांच्याबरोबर ते बी येतील, ते बी आम्ही तेवढेही करतो. आणि आयुष्यात तुमची प्रतवारी, तुमचा मान सन्मान किंवा तुमचं काय म्हणतो आपण योग्य अयोग्याची गोष्ट तुमच्या संगतीवर असणाऱ्या माणसावर ठरते. भजन कीर्तन करताना बरोबर ती वारकरी लोक असतात, त्यांच्या आपण पाया पडतो. प्याताडी प्याताड्यांबरोबरच असतात, गंजडी गंजड्याबरोबरच असतात. संगत चांगली आहे, चांगल्या बरोबर असावं. असू दे, त्यांनी त्याचं उदाहरण घेतले ते काय चुकीचं नाही. त्याला जे कळते ते तुम्हाला कळत नाही. आणि त्यांनी तुम्हाला सांगतो राईट वाक्याला म्हणला बरोबर आहे हो, तुम्हाला सुधारलं का? <laughs> तर मला या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगायचे, अधिक वेळ घ्यायचा नाही बंधूंनो. सगळे ह्या तालुक्याला लुटायला आलेले महाचोर बबन आणि संजू त्या दिवशी लक्ष्मण ढोबळेंनी भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं की सहा वेळा बबन दादा निवडून आला, सहा कारखाने काढले, त्यात एकच कारखाना चालतोय, देवीच्या माळावरचा बंद पडला, बिल कुणाची दिली नाही. त्या कारखान्याचा चेअरमन त्यांचा पोरगा आहे, वाघासारखा दांडगा दुंडगा वाघासारखा दिसतो, डरकाळी बी भारी फोडतो. हा ठीक आहे, आता माहिती आहे बापू कुठे? ठीक आहे बापू, त्यालाही माहिती. शनिवार काल दाखवलं, बापू म्हणला काय चुकलं आमच्याकडून, असं का करता बापू, असं करत होता. मी म्हणला बबन दादाचा पोरगा आहे. अरे म्हणलं तू सांगायच्या आधी मीच ओळखतो ना. आबाची तो तरी बबनची पिपाणी. एका भावाने करमाळ्यात उभा राहायचं, दुसऱ्या भावाने स्वतःच पोरग माढ्यात उभा करायचं. का तर भावा भावात भांडण लागेल ना, वाटणी. मग बबन दादानी वाटणी म्हणजे तू करमाळा घे त्याच्या बाच आणि माढा घेतो म्हणला माझ्या पोराचा. ग्रामपंचायतीपासून अहो ज्याला आमदारकीला उभा केलं त्यांनी तुम्हाला सांगतो दूध संघ बंद पाडला. दूध संघ बंद पाडला म्हणजे तुम्हाला खातं केलं. गाया खाट्या होत्यात पण तुम्हीच खाटी झाला. हा सगळ्या एजंटच्या सगळे धंदे, सगळी सत्ता घराशिवाय कुठंच नाही. ग्रामपंचायतीचा सरपंच सुद्धा स्वतःच पोरग बबन शिंद्याचं, त्या ह्याच संजय शिंद्याचं लिमगावला. का गरीबाची लेकरं कर्तृत्व नाही? तुम्ही नुसत्या सतरंजा उचलायच्या, तुम्ही जे म्हणायचं अरे दिलं की एकदा तुला निवडून करमाळ्यातनं जा ना बुवा, तुम्ही सांभाळलं, मी महिन्या पंधरा दिवसाला होतो तरी मला पाच वर्ष वटीत घेतलं, येतो मी. हा दिनभरात तेच सांगतो, कोविडमध्ये दोन वर्ष गेली, मला काम करायला मिळालं नाही. काम करायला तुला काय गटाडावर जायचं होतं? कोविड तर अख्ख्या जगात आलता, मग काय थांबलं होतं काय जग? भाकरी खायच थांबलो होतो, बाकीच्या कुटाने करायचं थांबलो होतो.
करोना होऊ नये म्हणतं फडा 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 म्हणजे ही घेतल्यावर करोना होत. घराच्या तुम्हाला सांगतो, दाराच्या कडेला इकडे कमरे इतक्याला नाईन्टीचं ढीग लागलेलं होतं, मोकळं झालेलं. पण मला इतक्या दिवस कालावधी मिळाला, तितक्याच वर्ष कालावधी मिळाला. याच्यावर काम नसतं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना करोनाच होता, ते नाहीत वरडत विकास करायला वेळ नाही मिळाला म्हणून. न नानकेला बारा बुद्ध्या, हा नाश्ता येणार आणून वा. हे काय दुसरे नव्हते, निधी नव्हता. आणि ज्यावेळेस काम करायला वेळ तुला अपुरा मिळाला, कामच करायला हे नव्हतं, तर तीन हजार कोटी रुपये लगेचच आले कुठनं? वेळ बी कमी सांगतोय, कमी वेळात पैसे बी आणतोय. हा जत्रेतला काळ्या पांढऱ्या सोंग्याचा खेळ आहे का इथं? म्हणजे करमाळ्यात ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. लबाड माणूस आहे, थापाड्या माणूस आहे. रस्त्याची अवस्था बघा, सगळ्या कामाची अवस्था बघा. रस्ते तर झालेच नाही. आणि हे सबस्टेशन आहे ना लाईटचं, काय हे पहिलं जुनं मंजूर झालेलं आहे. ही चिवटीची जागा होती. तुमचा रस्त्याचा नकाशा जर काढला ना तर तुमचा करमाळा रायगाव ते करमाळा सगळा रस्ता चुकलेला आहे. शपथ टिकल नाही सांगत. माहिती असणाऱ्या माणसाने नकाशा काढा, रस्ता कुठल्या बाजूला आणि रस्ता गेला कुठल्या बाजूला. उज करमाळ्याला जाताना उजव्या बाजूला आणि रस्ता खरा मंजूर इकडे डाव्या बाजूला. एवढा सगळा राडा झालाय. आणि त्या सबस्टेशन सबस्टेशन हरियाळी मला वाटतं तुमची ही योजना होती साठ कोटीचं कसं त्यावेळेस मी लाखाचं काम दिलं होतं दादाला इथं रायगावमध्ये, जल स्वराज्य वगैरे बरीचशी कामं दिली. पण अवतीभोवतीची ईडीत ना त्यांनी दादाने येडं केलं बघा. आणि दादा म्हणतो ना सबस्टेशनच्या त्यामुळं मी तिकडे गेलो. मला वाटतं ही दादाच्या अवतीभोवती असलेली ईडी ना दादाने त्यांना शॉक द्यायसाठी तिथून येणं, त्याला वाटलं ही सबस्टेशन झालं म्हणजे ही आधी ईडी शॉक देऊन नीट करावं. करू नका असं. मला या ठिकाणी सगळ्याला नम्र विनंती करायची.